नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण 20 तारखेला जे आपण गणित किंवा सगळी बॅच चालू करणार आहे त्याचं एक स्ट्रक्चर तुम्हाला सांगतो. आपण जी स्ट्रॅटर्जी आखली आहे ती स्ट्रॅटर्जी कशी असणार आहे ते सांगतो तुम्हाला. ऐका विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वात महत्वाचा गणिताचा जर पूर्ण पेपर 2024 चं गणित अनालिसिस केलं ना, गणित अनालिसिस केलं तर तुम्ही बघा, संख्या प्रकरण असू द्या, तुम्ही शेकडेवारी असू द्या, सरासरी असू द्या, नफा तोटा असू द्या, सर्व प्रकरणाचा जर पूर्णतः अनालिसिस केलं, सरळ व्याज असू द्या, चक्रवाढ व्याज असू द्या, रेल्वे असू द्या, दिनदर्शिका असू द्या, घड्याळ असू द्या, या पूर्ण प्रकरणाचा अभ्यास केला तर तुम्हाला एकच जाणवून येईल की तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर नसतील तर गणित सुटणार नाही. मग बेसिक म्हणजे काय, बेसिक म्हणजे काय हे समजलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल इकडे लक्ष द्या का, तुम्हाला काय समजलं पाहिजे बाबांनो, की समजा उदाहरण घ्या बघा, समजा आपण संख्या घेतलं तर तुम्हाला संख्यांचे प्रकार समजले पाहिजेत. मग या संख्यांच्या प्रकारामध्ये काय, तर पहिला घटक आहे वास्तव संख्या, बघा इकडे लक्ष द्या, आणि दुसरा काय आहे मुलांनो, अवास्तव संख्या. मग वास्तव आणि अवास्तव म्हणजे कळलं पाहिजे की बाबा वास्तव संख्येत काय येतं, एक परिमेय आहे, बघा इकडे एक अपरिमेय आहे, म्हणजे बघा एक लक्ष द्या, परिमेय आहे आणि एक काय आहे, अपरिमेय आहे. मग या परिमेय संख्येत काय आलं पाहिजे की ज्या संख्या पी छेद क्यू स्वरूपात लिहिता येतात किंवा अंश छेद रूपात लिहिता येतात त्या सर्व संख्या परिमेय आहेत, सर्व संख्या परिमेय आहेत. म्हणजे तुम्हाला या संख्येवर आता प्रश्न कसे आलेत बघा. पहिला घटक या परिमेयमध्ये काय काय येतं, एक येतं नैसर्गिक, दुसरा येतो पूर्ण, तिसरं काय येतं सांगा, दशांश अपूर्णांक, इथं अपूर्णांक. ह्या सर्व संख्या या वास्तव संख्यामध्ये येतात, येतात ना विद्यार्थी मित्रांनो? हो. आता बघा मग नैसर्गिक संख्येत काय पडलंय, 2024च्या अभ्यासाचा प्लॅन बघितला, नैसर्गिक संख्येत काय आलंय बाळांनो, काय आलंय, तर नैसर्गिक संख्येमध्ये काय आलं, तर सर्वात महत्वाचं या नैसर्गिक संख्येची आली बेरीज. दुसरा काय आलं, या नैसर्गिक संख्येची आली सरासरी. मग या बेरजेचं सूत्र किंवा या बेरजेचं टेक्निक, कोणतंही सूत्र उपयोगात न घेता ह्याचं टेक्निक तुम्हाला समजलं पाहिजे. ही आपली स्ट्रॅटेजी आहे. आपण शिकवणार काय, तुम्हाला जर नुसतं प्रश्न विचारला, सर्वांना माहित आहे आजपर्यंत जवळजवळ कितीतरी वेळा प्रश्न आलाय काय की 1 ते 100 अंकांची बेरीज किती. बघा प्रश्न येऊन गेलाय, प्रश्न 1 ते 100 अंकांची, कोणताही पोलीस भरतीचा पोरगा लगेच उत्तर सांगतो 50 50.
मग हे काढायचं कसं, हे किती सोपं आहे. किंवा तुम्हाला असं पण विचारलं जातं की बाबांनो 1 ते 50 मधल्या संख्यांची बेरीज किती, मग ह्याचं टेक्निक काय आहे, हे सर्व आपण ह्या सरासरीमध्ये ह्या बेरजेमध्ये शिकणार आहे. हे पहिल्या प्रकरणाची स्ट्रॅटेजी सांगतोय तुम्हाला. तुम्हाला काय पडतंय परीक्षेला 2024 ला काय आलंय, बरं ह्याच्यामध्ये ॲक्युरन्सी पाहिजे. सर्वात महत्वाचं काय तर तुम्हाला येणारे घटक हे तुम्हाला ॲक्युरन्सी आले पाहिजेत. दोन महत्वाचा घटक मी 2024 चे पेपर बघितलेत मुलांनो, तर 2024च्या पेपरमध्ये अजून एक महत्वाचा घटक आहे, तो म्हणजे जो विद्यार्थ्यांना अवघड जातो तो म्हणजे काय, तर एक आहे सरळ व्याज. बघा एक लक्ष द्या, एक आहे सरळ व्याज आणि दुसरा आहे विद्यार्थी मित्रांनो चक्रवाढ व्याज. हे खूप महत्वाचे आहे बरं का, एक लक्ष द्या ऐका. एक सरळ व्याज आणि दुसरा आहे चक्रवाढ व्याज. आता सरळ व्याज म्हणलं की नाही, संकल्पना फक्त समजून घ्या, ह्याचे सूत्र लगेच त्याच्याकडे जाऊ नका. सरळ व्याज म्हणलं ना, साधं साधं व्याज असतं, साधं म्हणजे वार्षिक दर असतो, साधा व्याज दर असतो. म्हणजे कसं आहे, समजा उदाहरण घ्या, पहिल्या वर्षाला सरळ व्याज विद्यार्थी मित्रांनो 500 आलं तर दुसऱ्या वर्षाला ते 500च येणार आहे, तिसऱ्या वर्षाला पण ते 500च येणार आहे. लक्षात ठेवा, सरळ व्याज म्हणजे प्रत्येक वर्षी समानच येत जातं. एकदा तुम्ही एक मुद्दल घेतली, उदाहरण सांगतो, ह्याचं व्याज जर 500 आलं, दुसऱ्या वर्षाला 500, तिसऱ्या वर्षाला 500. पण ऐका विद्यार्थी मित्रांनो, चक्रवाढ व्याजात काय होतं ऐका, पहिल्या वर्षाचं सरळ व्याज आणि पहिल्या वर्षाचं चक्रवाढ व्याज विद्यार्थी मित्रांनो समान असतं. पण होतं काय, चक्रवाढ व्याजामध्ये मुलांनो या 500वर पुन्हा व्याज जातं. म्हणजे काय होतं, चक्रवाढ व्याज काढत असताना व्याजावर व्याज जातं. म्हणजे एक लक्षात ठेवा, व्याजावर व्याज जातं, व्याजावर व्याज. पण लक्षात ठेवा, पहिल्या वर्षाचं सरळ व्याज आणि पहिल्या वर्षाचं चक्रवाढ व्याज, पहिल्या वर्षाचं सरळ व्याज आणि पहिल्या वर्षाचं चक्रवाढ व्याज काय असतं, काय असतं बोला, समान असतं. ही संकल्पना लक्षात ठेवा. पण चक्रवाढ व्याजात दुसऱ्या वर्षावर जाताना व्याजावर व्याज जातं. लक्षात आलं? मग तुम्हाला काय कळलं पाहिजे मुलांना, ऐका एक लक्ष द्या, रास कशाला म्हणतात? रास म्हणजे विद्यार्थी मित्रांनो मुद्दल अधिक व्याज असतं. ही मुद्दल अधिक व्याज असतं. आणि चक्रवाढ व्याजानं कधी पण लक्षात ठेवा, चक्रवाढ व्याजानं विद्यार्थी मित्रांनो कधीच कधीच चक्रवाढ व्याजानं कधीच तुम्हाला डायरेक्ट व्याज मिळत नाही. चक्रवाढ व्याजानं विद्यार्थी मित्रांनो काय मिळते, रास मिळते. आणि ह्या राशीतून मुद्दल वजा केली तर व्याज मिळतं. दुसरा महत्वाचा घटक तुम्हाला अजून सांगतो बघा, हे ह्या प्रकरणात भरपूर प्रश्न आलेत, मी जे PYQ बघतोय ते सांगतोय तुम्हाला. त्यानंतर तुम्ही जर रेल्वेचा घटक बघितला, जो घटक खूप महत्वाचा असतो, याच्यावर खूप प्रश्न आलेत. रेल्वेच्या घटकामध्ये काय पडले विद्यार्थी मित्रांनो, पहिला घटक तुम्हाला सर्वांना माहिती आहे की या रेल्वेमध्ये ऐका, या विरुद्ध दिशेने येणाऱ्या रेल्वेचा वेग. मग विरुद्ध दिशेने रेल्वेचा वेग असेल तर काय करावं विद्यार्थी मित्रांनो? वेगांची काय करा, हे बोला, वेगांची काय करा, बेरीज. म्हणजे ह्या विरुद्ध दिशेनं आलं तर वेगांची बेरीज असते. एकाच दिशेनं मी तुम्हाला काल सांगितलंय, एकाच दिशेनं असेल तर काय करायचं असतं, वेगांची वजाबाकी करायची असते. पण त्याला आत काय सांगितलंय, तर इथं तुम्हाला पहिल्या गाडीचा वेग घ्यायचा आहे, पहिल्या गाडीचा वेग गुणिले, बघा हे प्रश्न आलेले सांगतो, वेळेतील फरक घ्या आणि भागिले काय करणार, बोला बोला बोला, काय करणार, वेगातील फरक. म्हणजे एक लक्षात ठेवा एका विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय टीचिंग करायचंय ते सांगतोय तुम्हाला, की हे प्रकरण आली ना तर तुम्हाला त्या प्रकरणाच्या स्ट्रॅटेजी समजल्या पाहिजेत. उदाहरण तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल सांगतो. आता बघा एक लक्ष द्या, ऐका, तुम्हाला प्रश्न 2000, हे लक्ष द्या, तुम्हाला 2024 ला एक प्रश्न आलाय. आता प्रश्न काय आलाय बघा, 1 + 3 + 5 + 7 ह्या संख्येचं वर्गमूळ किती? मग आता तुम्हाला लगेच दिसतंय बघा, हे तर तुम्ही नुसतं निरीक्षण करा, 1 आणि 3 किती झालं, 4, 4 आणि 5 9 आणि 7, मग वर्गमुळात किती आलं, 16, 16चं वर्गमूळ किती? तुम्हाला एक गोष्ट कळली का विद्यार्थी मित्रांनो, काय की अशा क्रमागत विषम संख्या आल्या ना, विषम संख्या, त्यांची बेरीज वर्गसंख्या येते. ए काय येते, वर्गसंख्या येते. तर त्यांची बेरीज काय येते, वर्गसंख्या. मग जे टेक्निक आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. वर्गसंख्या येते ना, म्हणजे बघा 1 + 3 + 5 + 7 ह्यांची बेरीज झाली. पुढं विद्यार्थी मित्रांनो 9 केलं तर काय येईल, इथं जर 9 केलं तर काय येणार, 25 येणार ना, 25, 25चं वर्गमूळ विद्यार्थी मित्रांनो 5. म्हणजे एक लक्षात ठेवा, तुम्हाला जे आपण देणार आहे ते काय करणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला टेक्निक देणार आहे, टेक्निक. एक लक्षात ठेवा, कधी कधी तुम्हाला असा एक प्रश्न आलाय बघा 2024 ला, काय आलाय बघा, 7.1 ह्याचं वर्गमूळ विचारले. मग आता तुम्हाला एक गोष्ट माहित पाहिजे की इथं जे मी एक लिहिलंय, इथं एक आणि त्याच्यावर एक टिंब लिहिलाय, या एकवर जो टिंब लिहिलाय त्याचा अर्थ असतो आवर्ती. काय असतं विद्यार्थी मित्रांनो, आवर्ती. मग याच्यावर लिहिलेला शब्द, याच्यावर लिहिलेला टिंब हा आवर्ती असतो. काय असतो विद्यार्थी मित्रांनो, आवर्ती. तो 1 1 1, म्हणजे याचा अर्थ असा झाला बघा, 7.1 1 1 1 1 1 1 1 असं अनंतापर्यंत येत जातं. मग तुम्हाला माहिती आहे, जर आपण आवर्ती झालं, जर आवर्ती झालं तर तेवढे तेवढे 9 आपण खाली घेतो, म्हणजे हे आपण असं लिहितो, तेवढे 9 जर विद्यार्थी मित्रांनो आपण खाली लिहिलं तर आता यांचं वर्गमूळ काढायचंय. या 9 ने याला गुणा, 9 7 63 अधिक 1 64, मग काय येणार, 64 छेद 9, 64 वर्गमूळ मुलांना बोला चला, 8 आणि ह्याचं किती येणार 3, म्हणजे ह्याचं उत्तर किती आलं विद्यार्थी मित्रांनो? सिंपल. म्हणजे आपण जे करणार आहे 2024चा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, हा 2024चा एक लक्षात ठेवा. सांगायचा मुद्दा काय, तर मला काय सांगायचं एक लक्ष द्या. तुम्हाला 2024 ला आलेले प्रश्न आहेत. अजून एका जिल्ह्यामध्ये एक प्रश्न आला विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्वाचा आलाय तो. बघा एका जिल्ह्यामध्ये आलेला एक प्रश्न तुम्हाला सांगतो. का आलाय प्रश्न बघा, हिता असा प्रश्न आलाय बघा, x अधिक 1 छेद x बरोबर विद्यार्थी मित्रांनो 12 आहे. बघा 2024 चे प्रश्न आहे ते. तर त्यांनी काय विचारलंय बघा, x वर्ग अधिक 1 छेद x वर्ग बरोबर किती? काय बघा प्रश्न आलेत. मग आता हे प्रश्न बघितल्या विद्यार्थी, आपले विद्यार्थी काय होणार, हे होणार वाव किती मोठा प्रश्न आहे, तुमच्या लगेच डोक्यामध्ये त्रास होणार. मग आता मला सांगा, या प्रश्नाचं जर उत्तर तुम्हाला काढायचं असेल, या प्रश्नाचं उत्तर काढायचं असेल तर मला सांगा, तुम्ही एक पूर्णता निरीक्षण करा. हे काय आहे बघा, हे पूर्ण, हे जे पूर्ण आहे त्याची किंमत 12 आहे. किती आहे? 12. ही पूर्ण आहे, हित चिन्ह विद्यार्थी मित्रांनो अधिक, हित चिन्ह अधिक आहे, हे चिन्ह अधिक, हित अधिक आहे. मग करायचंय काय? अरे काय करायचंय, किती सोपं आहे बघा. कुणाला येईल काय याचं उत्तर? नाही. मग आपली स्ट्रॅटेजी काय असणार विद्यार्थी मित्रांना, फक्त टेक्निक दे जाणार. 2001 लक्षात ठेवा आणि त्याच्याबद्दल एक लक्ष द्या, आपली स्ट्रॅटेजी काय, प्रश्न आला तो प्रश्न पण समजून सांगणार, कोणत्या जिल्ह्याला आलाय तो पण समजून सांगणार, आणि जास्तीत जास्त सराव. आणि एक लक्षात ठेवा, आपली टॉपिक टेस्ट असताना एक लक्ष द्या का, टॉपिक टेस्ट होत असताना विद्यार्थी मित्रांनो असं नाही होणार, आपली टॉपिक टेस्ट ही उपघटकावर सुद्धा होणार आहे. म्हणजे लक्षात ठेवाय का, नुसतं मी जर संख्या प्रकरण घेतलं तर संख्या प्रकरणामध्ये 11 उपघटक आहेत विद्यार्थी मित्रांनो. मग 11 उपघटकावर म्हणजे प्रत्येक उपघटकावर टेस्ट होणार आपली 50-50 मार्काची. प्रश्न चुकेल का मुलांनो? त्यातली त्यात जास्तीत जास्त त्या उपघटकावर PYQ असणार आहेत. काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो बोला? PYQ. मग PYQ असणार आहेत. मग आता हा प्रश्न कसा सोडवायचा, तर विद्यार्थी मित्रांनो ह्याचं खूप टेक्निक भारी आहे. या 12चा वर्ग करायचा आणि ह्याच्यामधनं 2 वजा करायचं. मग 12चा वर्ग बोला, किती सोपं टेक्निक आहे बोला, 144 वजा 2 उत्तर किती 142. किती सोपं आहे, सोपं आहे ना. हे टेक्निक फक्त आपल्याला काय करायचं इथं अवलंब याचा, या टेक्निकचा अवलंब इथं आपल्याला करायचा आहे. म्हणजे एक लक्षात ठेवा, हे पूर्णतः असं आलं, हे लक्ष द्या, तुम्हाला घनाचं पण शिकवणार आहे, फक्त मी आज सांगतोय की आपल्याला 20 तारखेला, एक लक्ष द्या का, 20 तारखेपासून तुम्हाला एक लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, 20 तारखेपासून आपण काय करणार आहोत, तर पहिला घटक आहे का एक, 20 तारखेपासून आपण बॅच चालू करतोय, पण त्या बॅचमध्ये एक लक्षात ठेवा, माझा वैयक्तिक शिकवण्याचा स्ट्रॅटजीचा अनुभव सांगतो. मी सर्वात जास्त विद्यार्थी मित्रांनो तो घटक आणि त्या घटकाचे PYQ ह्याच्यावर जास्त भर देणार आहे. एक लक्षात ठेवा, माझं ही स्ट्रॅटेजी असणार आहे. एक लक्षात ठेवा, काय असणार आहे, एक घटक, तो घटक किती का अवघड असू द्या, पण मी एक लक्षात ठेवा, तुमच्या पुढे विद्यार्थी मित्रांनो हे PYQ घेणार आणि या PYQच्या विद्यार्थी मित्रांनो ट्रिक्स देणार, ट्रिक्स. लक्षात ठेवा, हे PYQ आता कसं सांगितलं तुम्हाला की बाबा तुम्हाला संकल्पना समजून सांगायचे, म्हणजे गुणोत्तर प्रमाण शिकला, भागीदारी प्रमाण शिकला, तुम्हाला काय समजलं पाहिजे की बाबा नफा कसा मिळतो. बघा तुम्ही एक विचार करा ना, नफा कसा मिळतो, नफा मिळतो कसा? अरे भांडवल गुणिले मुदतीत नफा असतो. एखाद्या बघा एका लक्षात द्या, एखाद्या व्यापाऱ्यानं समजा 10,000 रुपये भांडवल 3 वर्षासाठी गुंतवलं, म्हणजे 10,000 रुपये 3 वर्षासाठी गुंतवलंय, म्हणजे त्याचा तो नफ्याचं प्रमाण त्या दोघातच येणार ना. म्हणजे नफा कधी होणार, जर भांडवल गुणिले मुदतीच्या पटीत त्याला नफा होतो. ही आपली स्ट्रॅटजी असणार आहे. आपण काय असं पळणार नाही किंवा तुम्हाला न समजता विद्यार्थी मित्रांनो कुणालाही हे असं पुढे जाणार नाही. आपला महत्वाचा मुद्दा हेतू एकच आहे, तुम्हाला येणारे पोलीस भरतीचे विविध स्पर्धा परीक्षेचे क्वेश्चन आपल्या ह्याच्यातनं सुटणार. लक्षात ठेवा, कारण की आपली स्ट्रॅटर्जीच अशी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 100 आणि 100% त्या स्ट्रॅटजीचा 100% फायदा होऊन जाणार. एक लक्षात ठेवा, PYQ, एक लक्षात ठेवा, नवीन बॅच चालू होती, पण माझा सर्वात जास्त भर हा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरवर असणार. म्हणून तुम्हाला काय सांगतोय एक लक्ष द्या का, तुम्हाला काय सांगतोय सर्वात महत्वाचं एक लक्षात ठेवा, प्रत्येक प्रकरणाचं एक लक्षात ठेवा, तुम्हाला नियोजनबद्ध कार्यक्रम असणार आहे. प्रत्येक एक लक्षात ठेवा, मी काय म्हणतोय, घटक घेतला घटक आणि या घटकाचे उपघटक, इकडे लक्ष द्या मुलांनो, घटकाचे उपघटक म्हणजे या उपघटकावर मी टेस्ट घेणार आहे. एक लक्षात ठेवा, म्हणजे उदाहरण सांगतो तुम्हाला, समजा आपण संख्या घेतलं, या संख्यामध्ये काय असणार विद्यार्थी मित्रांनो, नैसर्गिक. मग नैसर्गिक संख्या आलं, ह्याच्यामध्ये दुसरा उपघटक काय आहे विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण संख्या आहे ना. नंतर काय विद्यार्थी मित्रांनो बोला, पूर्णांक आहे, आहे ना. नंतर काय आहे विद्यार्थी मित्रांनो बोला, त्रिकोणी संख्या आहे ना. यानंतर काय आहेत विद्यार्थी मित्रांनो, मूळ. त्यानंतर काय आहेत, संयुक्त. त्यानंतर काय आहेत, रोमन, म्हणजे रोमन अंक आहेत, रोमन अंक. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो काय आहे, स्थानिक किंमत. त्याच्यानंतर काय आहे एकाच घटकात दर्शनी किंमत. मग लक्षात ठेवाय का, फक्त सांगतोय तुम्हाला, म्हणजे ह्या उपघटक आहे ह्याच्यावर 30 मार्काची टेस्ट, ती पण काय PYQ. एक लक्षात ठेवा, ती पण काय PYQ. हा पूर्ण नाही, पूर्ण संख्येचा प्रकार आहे, ह्याच्यावर 30 मार्काची टेस्ट असणार. म्हणजे आपली स्ट्रॅटर्जी पूर्णतः जगाच्या वेगळी आहे. म्हणजे मला सांगा, तुम्ही घटक शिकला संख्या, हे ऐका, हे बोलू नका, घटक शिकला संख्या, पण फक्त संख्येवर नाही थांबणार विद्यार्थी मित्रांनो. आपण संख्येवर थांबणार आहे का? म्हणजे तुमची फक्त संख्येची नाही टेस्ट घेणार मी. एक लक्षात ठेवा, संख्या म्हणजे असं तुम्हाला दिलं संख्या आणि त्याच्यावर 100 मार्काचा पेपर दिला असं कधीच नसणार. माझं डोक्यात एकच आहे, एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला स्थानिक आणि दर्शनी किंमत हा घटक शिकवला. समजा ह्याच्यामध्ये किती टाईप आहे तर 7, मग ह्याच्या 7 टाईपमध्ये आपल्याला किती महत्वाचे आहेत 5. मग या स्थानिक आणि दर्शनी किंमत, मग स्थानिक दर्शनी किंमत बघताना आपण कशा कशाची बघणार आहे तर लक्षात ठेवा ऐका, इथं दशांश अपूर्णांकाची पण बघणार आहे, दर्शनी किंमत बदलत नाही हे पण तुम्हाला सांगणार आहे. आणि या दर्शनी आणि स्थानिक किमतीवर 30 मार्काची टेस्ट, इथं पूर्ण संख्येवर 30 मार्काची टेस्ट. म्हणजे तुम्हाला काय मी स्ट्रॅटर्जी आखली की तुमचा इथला समजा एखाद्या वेळेस काय होतं, कधी कधी विद्यार्थ्यांच्या 25 मूळ संख्या पाठच होत नाहीत, त्रिकोणी संख्या 1 ते 100 मधल्या 13 पाठच होत नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्ट्रॅटर्जीने ते पाठ होणार. तुमचा कोणत्याही प्रकरणातल्या उपघटकावर तुमचा मार्क जाणार नाही. अशी आपली 20 तारखेपासून विद्यार्थी मित्रांनो ही स्ट्रॅटर्जी असणार आहे. ही स्ट्रॅटर्जी मी तुमच्या पुढे मांडतोय. 2024चे सगळे प्रश्न हे 2024चेच नाही विद्यार्थी मित्रांनो, याच्या अगोदर जे वेगवेगळे प्रश्न पडलेत. मला आणखी एक नवीन भंडारा जिल्ह्यामध्ये ऐका, 2 मिनिटं सांगायचं राहिलं फक्त. भंडारा जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आलाला ऐका, ॲप्रोझामाइटचा प्रश्न आलाय गणितामध्ये. म्हणजे तो कशाचा टाकलाय विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीला IBPSचा प्रश्न टाकलाय. ते IBPS ॲप्रोझामाइट म्हणजे त्याचा अर्थ मराठीमध्ये होतो अंदाजे. एक लक्षात ठेवा, हो भंडारा जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आलाय, सिलोलिझमचा प्रश्न आलाय, तर्क आणि अनुमान. सर आपले घेणारच आहेत बुद्धिमापनचे, पण तरी मी एक लक्षात ठेवा त्याच्यावर भर देतो, तर्क आणि अनुमानावर प्रश्न आलेत. म्हणून आपली जी पूर्णतः स्ट्रॅटर्जी असणार आहे ही स्ट्रॅटर्जी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला खूप महत्वाची आणि फायदा करून देणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून एक लक्षात ठेवा, 20 तारखेपासून सर्वांनी ही बॅच जॉईन करा. का करा? कारण की आपण इथं आमच्या पूर्ण शिक्षक मीटिंग मधला विषय सांगतो, आपण इथं विद्यार्थ्यांकडून करूनच घेणार आहे. 100% विद्यार्थ्याला यश मिळणार आहे. जिथं जी ऑनलाईन मुलं असतील, जे लेक्चर ऑनलाईन करतील, त्यांना आपण PDF स्वरूपात टेलिग्रामला PDF स्वरूपात आपले झालेले उपघटक, त्या उपघटकाची टेस्ट PDF स्वरूपात आपण पाठवणार आहे. लक्षात आले? हिथं तुमच्याकडून करून घेणार आहे. हिथं मी प्रत्येक विद्यार्थ्याकडून हे घटक करणार, 100% निकालच लावणार. आमच्या डोक्यातच ह्या वेळेस हिथं आलाय ना तो विद्यार्थी भरतीचा होणार, तो विद्यार्थी 100% आणि 101% भरतीच होणार. लक्षात आलं? हेच आपलं काम आहे. लक्षात आलंय? ओके, चालतंय, असू द्या, धन्यवाद. आपण चालू करू.